शिळ्या भाकरी आणि पहाटेच्या धुक्यातून येणारा गारवारा हेच रमाच्या आयुष्याचे साथीदार. खेड्यातील एका जुन्या मोडकळीस आलेल्या घरात ती एकटीच राहायची. नवरा वारल्यानंतर मुलांनी शहरात स्थायिक होऊन तिला विसरून टाकले होते. रमाचा दिवस सुरू व्हायचा शेतातल्या कामांनी. म्हातारपणामुळे शरीर साथ देत नसे, तरीही ती धडपडत असे. एके दिवशी शेतात काम करत असताना तिला चक्कर आली. डोळ्यांसमोर अंधारी आली आणि ती खाली कोसळली. बराच वेळ ती तशीच पडून होती. जेव्हा शुद्ध आली तेव्हा तिला जाणवले की आता तिचं शरीर पूर्णपणे थकलं आहे. तिला शहरातल्या मुलांची आठवण झाली. एकदा तरी यावं, माझ्या म्हातारपणात माझी काळजी घ्यावं, तिनं मनातल्या मनात म्हटलं. पण तिला माहीत होतं ते येणार नाहीत. रात्री घरात एकटी बसलेली असताना तिला खूप एकटे वाटले. डोळ्यातून अश्रू ओघळले. तिला वाटले, हे जीवन कशासाठी, कोणासाठी? तिला आपल्या आयुष्याचा अर्थच कळेनासा झाला होता. दुसऱ्या दिवशी ती गावातल्या मंदिरात गेली. तिथे तिला एक लहान मुलगी दिसली. ती मुलगी रडत होती. रमा तिच्याजवळ गेली आणि तिने तिला विचारले, काय झालं बाळा? मुलीने सांगितलं, माझी आई मला सोडून गेली. रमाला त्या मुलीची दया आली. तिला आपल्या एकटेपणाची जाणीव झाली. तिला वाटले, मी एकटी नाही, माझ्यासारखे अनेक लोक आहेत. तिने त्या मुलीला आपल्या घरी नेले. तिला जेवण दिले आणि तिला गोष्टी सांगितल्या. मुलीला रमाची खूप आपुलकी वाटली. तिला रमाच्या घरात आपले घर सापडल्यासारखे वाटले. त्या दिवसापासून रमाच्या आयुष्यात बदल झाला. ती त्या मुलीची काळजी घेऊ लागली. तिला आपल्या आयुष्यात एक नवीन उद्देश सापडला. तिला जाणवले, जीवन संपलेलं नाही, अजूनही काहीतरी चांगलं करता येतं. मुलीच्या सहवासात रमाचा एकटेपणा दूर झाला. तिला जाणवले, प्रेम आणि आपुलकी या गोष्टी वयाने नाही तर मनाने मिळतात. तिने ठरवले, शेवटच्या श्वासापर्यंत ती या मुलीची काळजी घेईल आणि तिला एक चांगलं जीवन देईल. या कथेत मी रमाच्या एकटेपणाची भावना, निराशेतून आशेचा किरण दिसणे आणि आपुलकीचे प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.